मित्रांनो, आहे आपला सोयाबीनचा गंज आणि आपलं शेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता नुसतं पाणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, निसर्ग शेतकऱ्यांना कुंकूनच साथ देत नाही. एक तर पडला तर अति आणि नर नाही पडला तर प्यायलासुद्धा पाणी ठेवत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर असे हाल झाले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आता तुम्ही पाहू शकता हा 2 एकरचा आमचा सोयाबीनचा गंज आहे. या बाजूने सर्व साईडना पाणी आहे. आपण यासाठी एक याचा बचाव करण्यासाठी एक सोपा उपाय केला आहे. हा फायद्याचा ठरेल की नाही तुम्ही बघू शकता. असा आपण एक साईडना गंजाच्या बाजूने दांड काढला आहे. आता त्याच्यातून पाहू शकता तुम्ही असं नितळछार पाणी बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही प्रक्रिया, हा उपयोग आपल्याला योग्य ठरेल की नाही कमेंटमध्ये माहिती नक्की द्या. कारण आता हे बघा, इकडून पण आपण दांड काढला आहे बारीक छोटूसा, कारण ते उकरत पण नाही, खूप निब्बर झालं आहे. यामधून पाणी यायला सुरुवात झाली बघा, आपण बघू शकतो. ह्या बघा, अशा प्रकारे आपण एक चारी बाजूनी दांड काढून लांबच्या साईडला असं काढून दिलेलं पाणी आहे आणि असं पाणी आपल्या शेतात आता सध्या साचलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला गंज यामध्ये याच्यापासून काही फायदा होईल की नाही, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण आता याला इलाज पण नाही, कारण 2 महिने त्या आसपास 1 ते 1.5 महिना यामध्ये मशीन काही येऊ शकत नाही खळं करण्यासाठी. आणि पाणी तर तुम्ही पाहू शकताय बघा, ही शेतकऱ्यांची हाल आहे मित्रांनो. कष्ट करूनसुद्धा फळ योग्य टायमाला आणि योग्य वेळी मिळत नाही. आता हे याचं झालं आहे ही नुकसान. आणि 1 एकरचा भाव सोयाबीन काढणे हा ६५०० रुपये एकरी सोयाबीन आपण काढण्यासाठी लेबरला दिला आहे. कारण ते पण शेतकरीचे, त्यांची विचार करणं गरजेचं आपल्यालाच आहे. कारण शेतकऱ्याचा विचार शेतकऱ्यांनाच करावा लागेल, सरकारला तर काय घेणं देणं नाही आहे. अशा प्रकारे आपण एक नियोजन केलं आहे बघा. खालून त्याच्या गवत वगैरे काड्या वगैरे टाकून एक 4 ते 5 इंचाचा थर आपण असा घेतला आहे. तर ही अवस्था आज सध्या शेतकऱ्यांची आहे आणि शासनाचं नुसतं GRवर GR काढणं चालू आहे. कापूस सोयाबीन अनुदान, पीक विमा 25% रक्कम अनुदान, आपणच व्हिडिओ बनवलेत त्याचे पण. पण आपण बी काय करणार, जे GRनुसार हे GR आले त्यानुसारच आपण व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे नियोजन करा, याच्यातून 100% फायदा होईल. कारण आता तुम्ही पाहू शकता 20 ते 25 मिनिटापूर्वी आपण एक हा दांड केल्यामुळे याच्यातून पाणी व्हायला सुरुवात झाली आहे आणि जेणेकरून आपल्या गंजाखाली कोरडं होईल, त्याचा एक फायदा होईल अशी अपेक्षा आहे. बाकी अनुभव कमी असल्यामुळं शेतकऱ्यांना, जे शेतकऱ्यांना अनुभवी आहेत त्यांना याचा उपयोग कळेल आणि त्यांनी मार्गदर्शन कमेंटद्वारे नक्की करावं. तर शेतकरी मित्रांनो, आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीविषयी संपूर्ण माहिती देत असतो. आता येणाऱ्या रब्बी हंगामासाठी पेरणी वगैरे, बी बियाणे, औषधे, खतं योग्य आता त्याची पेरणी कशी करायची आता, कारण यावर्षी अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळे गव्हाचं प्रमाण जास्त प्रमाणात राहील. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आपण शेतकऱ्यांसाठी, ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी आहे त्यांच्यासाठी एका पाण्यात येण्यासाठी गहू कोणचा आहे, ती जात कोणची आहे, आपण त्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना गहू एक विहिरीला एखादा अर्धच पाणी राहत आहे, हिवाळ भरणी करत नाही, त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. चांगली जात आहे आणि उत्पन्न पण एक हेक्टरचं चांगलं दाखवलेलं आहे कंपनीने. कंपनीने ते 60 ते 65 क्विंटलचं ॲव्हरेज 2.5 एकरसाठी दाखवलेलं आहे. आपल्याला जर 10 क्विंटल जरी झालं, म्हणजे आपण 25 क्विंटल जरी हेक्टरी उत्पन्न धरलं तरी पण ते फायद्याचं राहील. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि एक शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून तुम्ही आम्हाला सबस्क्रायबर द्या, व्हिडिओला लाईक द्या, व्हिडिओला शेअर द्या. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं जर असे हाल झाले असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अशा हालात आले त्याचीही माहिती आम्हाला थोडी कळू द्या. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.